दोनदा तोंड धुतले सकाळपासून. सकाळी मी धुतले, आता राजाने धुतले.
या धुकत नाही होतं सकाळी, मला त्यांनी धुल्या.
थांबा. काय सांगता? धरा. थांबा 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 हो. तुम्ही किती दिवसांनी धुतलास? हो? आता कसं वाटतं? आता कसं वाटतं?
तोंडात आणि डोळ्यात दोनाचा गेला, डोळे उघडले का तोंड ढापलं, तोंड उघडलं का डोळे.
पुढे पुढे. राजांका सावरा, राजांका सावरा. देवा, आमचे राजा संकटात. ते पिळवाटतात म्हणून तुम्ही पिळवाटा नको हा. ते बाय माझी. आजचा दिवस बरोबर नारद मुनी इले तर काय करतास? वाकार किती बघतास?
पाय बघतो.
किती आहे?
भूताचे पाय वाकडे.
हो, नारद मुनी ते.
तो तसा नाही, भूता काय करते सांगा येऊन. हॅलो हॅलो.
राजाने पेट काढल्याने. देवा देवा देवा.
रसिको, नटवर नटसम्राट लोकराजा माझ्या वडिलांच्या आठवणीप्रित्यर्थ ओम वीरभद्र दशावतार नाट्यमंडळाचे मालक प्रवीण धुरी आणि संचालक उमेश धुरी यांकडून हा लक्ष्मीहार माझ्या कंठी अर्पण करण्यात आलेला आहे. लोकराजा माझे वडील यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून प्रवीण धुरी आणि उमेश धुरी यांचे आभार मानून जमलेल्या सर्व रसिक माबापेक्षा त्रिवार अभिवादन करून माझ्या कलेश्वर दशावतार नाट्यमंडळाच्या वतीने स्वीकार.
कसं वाटतं?
अरे,
आता बरं वाटतं, आता बरं वाटतं.
तुमचं बरं आहे. नमस्कार करता, आशीर्वाद घेता आणि प्रसादही घेता. चिंता करू नका.
प्रसाद देतात तुमका.
तुम्ही चिंता करू नका.
हा.
यावर एक मार्ग आहे.
काय हो? हे मगापासून आमका मार्ग दाखवते ते बघा. तुमका प्रसाद गावलो?
हो.
बरा वाटला असला तुमका.
थोडा थोडा वाटून वाटून.
नाही, बरं वाटलं, बरं वाटलं.
तुमका जड वाटतं ना, आता बरं वाटतं.
असू दे, हे होतच असतं, काळजी करू नका. यावर एकच मार्ग, राजकर्त्याला घ्या आणि हिमालय पर्वताच्या पायथ्याशी असणारा परिसर, त्या परिसराच्या ठिकाणी जाऊन एक मूर्ती, गणेशाची मूर्ती स्थापन करून त्याचं नामस्मरण करा.
ये बाय माझी.
आत्मविश्वास आहे, माझा देव.
तुमचा देव तुमका प्रसाद देत राहतो, काही एक बिया नको. माका बाय कैलास पर्वतावर जाऊक गावतला. राहिले तरी चालेल.